एक नंबर झाला आहे.
रोस्टेड पापड.
चाट मसाला जरी नसेल तरी सर्वात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात मिक्स करू शकतोय जंजिरा.
Hi everyone, hi guys, good morning. आणि ना आज ना चटपटीत खाण्याचं मन होते. म्हणजे कसं माहिती आहे, तोंड नुसतं अळणी अळणी झालेली आहे आणि सर्दी खोकलाही चालू आहे. त्याच्यामुळे मी सर्दी खोकला नाही आहे, पहिल्यांदा चटपटीत खाण्याचं मन होते आणि त्याच्यावर थोडा कॉन्सन्ट्रेशन्स करते. कारण की माहिती आहे चटपटीत म्हणजे आळणी तोंड झाल्या आणि म्हणजे असं काय खायला गेलो ना तरी निचवू लागते. त्याच्यामुळे मी काहीतरी पापडाचं चटपटीत बनवते. पापड भाजून तरी, नाहीतर फ्राय तरी करून, नाहीतर पापडांना तेल लावून फ्राय करून घेणार आहे, नाहीतर भाजून घेणार आहे, काहीतरी करून घेते. पण हां, पापडाचं काहीतरी चटपटीत बनवून घेते. पहिल्यांदा मी ना काय केलेलं आहे माहिती आहे, सकाळी काकडी खात होते, त्याच्यामधून काकडी थोडी ठेवली आणि आता मी त्या काकडीची चटपटीत काहीतरी बनवते, पापडाचा चाट.
Let's go. पापडाचं चाट बनवण्यासाठी पापड घेतलेत. हे तांदळाचे पापड आहेत, आम्ही दर वर्षाला बनवून ठेवत असतो पावसाचे, ते पापड आहेत. आता हे पापड घेणार आहोत आणि भाजून तरी घेते, मी भाजूनच घेते, तेलामध्ये फ्राय करून नाही घेत. आणि जर तुम्ही जर घेत असाल ना त्याला तेल लावूनही भाजून घेऊ शकता, नाहीतर फ्राय करूनही घेऊ शकता तेलामध्ये. मी असंच फ्राय करून घेते. पहिल्यांदा पापड भाजून घेते.
पापडांना ना थोडा थोडा तेल ग्रीस करून घेतला ना तर फ्राय करून तेलामध्ये फ्राय करून आपण पापड बनवतो ना त्याचप्रमाणे लागतात. जर आवडले तर असेच तुम्ही न पापडांना तेल लावताही भाजून घेऊ शकता. मी न पापडांना तेल लावताही भाजून घेतले.
पापड भाजून घेतलेत, नंतर तोडून घे. ज्यावेळी मिक्स करायची वेळ येईल ना त्यावेळी एकदम कुरकुरीत पापड. मी काकडी पहिल्यांदा बारीक चॉप करून घेते. ना भाज्या तेवढ्या बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत आणि बारीक चॉप करून घेतलेली भाजी ना यामध्ये चाटमध्ये खूप छान लागते. कोणताही चाट असो त्या चाटमध्ये जर बारीक चॉप करून जर भाज्या घेतल्या ना, आणि यामध्ये कांदाही मिक्स करू शकता. मी कांदा नाही मिक्स करत. जी आवडीनुसार मी दोनच मिरच्या घेते छोट्या छोट्या, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे मिरची घ्या. आणि मिरची ही बारीक चॉप करूनच घ्यायची आहे. हिवाळा आला ना की सगळ्यांना सर्दी, खोकला, ताप वगैरे येत असते आणि तोंडाची जर चव गेलेली असेल ना तर लगेच समजून जायचं की आपल्याला कुठेतरी फीवर होते, आपण आता सिरियसली आता आजारी पडणार आहोत. थोडा गाजर खिसून घेते, नाहीतर बारीक चॉप करूनही घेऊ शकतोय, पण मी गाजर खिसून घेते. हा पुदिना आहे ना, हा मी घरात बनवलेला आहे आणि हा सुकवून ठेवलेला होता. हाच पुदिना मी मिक्स करून घेणार आहे, हातावर क्रश करून मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या पुदिन्याला ओरिजिनल पुदिनासारखा स्मेल आहे आणि हा घरात बनवलेला होता. मागच्या वेळी मी दाखवला होता पुदिना कसं बनवलं ते. आणि एक छोटासा लिंबू. चाट मसाला जरी नसेल तरी सर्वात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात मिक्स करू शकतोय जंजिरा. त्यांना मिक्स करून घेणार आहोत पापड सर्व एकत्र करून एकत्र असे ठेवून घ्यायचे आणि एकदा प्रेस करा प्रेस करून घ्यायचं आहे. अजूनही प्रेस करून घेऊ शकतोय. यामध्ये जर उकडलेले कॉर्न असते ना तर अजून छान लागला असता चाट, पण माझ्याजवळ ना आता कॉर्न नाही अवेलेबल, म्हणून मी असंच चाट बनवून. काकडी बारीक चॉप केलेली, टॅमॅटो बारीक चॉप केलेला, गाजर किसून घेतलेला, तुम्ही बारीक चॉप करूनही घेऊ शकता गाजर. तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार, मी थोडीच दोनच मिरच्या मिक्स करून घेते. खूप सारी कोथिंबीर, पुदिना मी हातावरच क्रश करून घेते. मला पुदिना खूप आवडते म्हणून भरपूर घेतला मी पुदिना. याप्रमाणे क्रश करून घ्यायचे आणि थोडीच दालचिनी पावडर, थोडी जास्त नाही मिक्स. दालचिनी पावडरमध्ये ना टेस्ट छान येते. आणि जंजिरा, जंजिरा थोडाच मिक्स करून घ्यायचा, जास्त नाही, आंबट असतोय जंजिरा. लेमन ज्यूसही मिक्स करतोय. थोडाच लिंब, कारण की यामध्ये आपण जंजिराही मिक्स केलेला आहे. चवीपुरता मीठ, सिंपल सॉल्ट घेतला आहे. असं करून घ्यायचं आहे. ते हवं असेल तर यामध्ये रेड चिली पावडरही मिक्स करू शकता, नाही तर ब्लॅक पेपर पावडर. वरून गार्निशिंग कोथिंबीर. एक नंबर चाट झाला आहे. लेमन. आता हा चाट हा सर्व करून घ्यायचा आहे. एक नंबर झाला आहे टेम्पटिंग. तुम्ही बनवून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईबही करायला विसरू नका. एक नंबर झाला आहे. आणि याच्यामध्ये जर कॉर्न असतील ना, म्हणजे उकडलेले कॉर्न, मक्याचे बिया असतील ना उकडलेले, तर एक नंबर अजून टेम्पटिंग होईल चाट. नका आणि खायला आणि बनवायलाही विसरू नका पापड चाट.